महाराष्ट्रातून आस्था रेल्वे गाडीने एकूण 1500 कट्टर रामभक्त अयोध्या येथील श्रीराम लल्लाचे दर्शन घेण्यासाठी नांदेड येथून रवाना झाले असून विश्व हिंदू परिषद तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रांत विभाग आणि जिल्हा कार्यकारिणीचे बहुसंख्य पदाधिकारी यांचा यात समावेश असून यात्रेदरम्यान नाश्ता, दुपारचे जेवण तसेच रात्रीच्या भोजनाची आणि अंथरूण पांघरूण इत्यादीची सोय संघटनेमार्फत करण्यात आली असून अतिशय भक्तिमय असे वातावरण तयार झाल्याचे दिसून येत आहे. अनेक वर्षापासून श्रीराम आणि पर्यायाने हिंदुत्वाचे कार्य प्रतिकूल परिस्थितीत करणाऱ्या रामभक्तांना अयोध्येला नेण्यात येत आहे. संघटनेत कार्य करणाऱ्या व्यक्तीस कुठलेही प्रमाणपत्र किंवा ओळखपत्र देण्यात येत नाही. त्याचे कामच त्याची ओळख असते. मात्र ज्यांचा समावेश या यात्रेत आहे त्यांना एक प्रकारे कार्याचे प्रमाणपत्रच मिळाले असून रेल्वेचे हे तिकीट म्हणजे त्यांचा आयुष्यभराचा ठेवा असून ते पुन्हा नक्कीच जोमाने कार्य करतील. पाहत रहा आमचा रिपब्लिक हिंदुस्तान चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय श्रीराम.